नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत दुधामध्ये गूळ घालून झटपट खरवस कसा बनवायचा, तो सुद्धा फक्त पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारा. खरवस खावासा वाटला तर कुठेच खरवस उपलब्ध होत नाही. कोणत्याही शहरामध्ये किंवा गावामध्ये आपल्याला सहजच लगेच खरवस उपलब्ध होत नाही. यासाठी झटपट कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका बाउलमध्ये दीड वाटी दूध घ्यायचं आहे. हे दूध आपल्याला रूम टेम्परेचरवरचे वापरायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी कस्टर्ड पावडर घालायची आहे. ज्या वाटीने आपण दूध घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी कस्टर्ड पावडर इथे आपण यामध्ये घातलेली आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये पावडरच्या गाठी राहणार नाहीत याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. यासाठी आपल्याला एक दहा मिनिटांपर्यंत हे चांगले एकसारखे मिक्स करत राहायचं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी गूळ पावडर घालायची आहे. इथे मी गुळाची पावडर घातलेली आहे. तुमच्याकडे गूळ पावडर नसेल तर तुम्ही बारीक चिरून घेतलेला गूळ वापरला तरीसुद्धा चालेल. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला हा जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण यामध्ये ही गुळाची पावडर पूर्णपणे विरघळवून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही चमच्यामध्ये गुळाची पावडर येत नाही, याचा अर्थ यामध्ये गुळाची पावडर पूर्णपणे विरघळलेली आहे.
आता इथे आपण एका कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्यावरती स्टँड ठेवून इथे आपल्याला स्टँडवरती एक प्लेट ठेवायची आहे आणि या प्लेटमध्ये आपल्याला हे जे दूध आहे ते एका गाळणीने गाळून यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आता हे दूध यामध्ये घातल्यानंतर यावरती आपण थोडीशी सुंठ पावडर घालून घेणार आहोत. खरवस करताना शक्यतो इथे आपल्याला पसरट भांड्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून याच्या वड्या ज्या आहेत त्या कट करताना छान आणि सहज निघतील. आता सुंठ पावडर घातल्यानंतर एक अर्धा चमचा वेलची पावडर आपल्याला यावरती घालून घ्यायची आहे. तुमच्याकडे जायफळ असेल तर जायफळ देखील तुम्ही यावरती खिसून घालू शकता. आता वेलची पावडर घातल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक पंधरा मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता एक पंधरा मिनिटांनंतर इथे हा खरवस छान तयार झालेला आहे. पण याच्या वड्या छान पडण्यासाठी आपल्याला हा खरवस फ्रीजमध्ये पंधरा ते वीस मिनिटांसाठी ठेवून द्यायचा आहे. आता पंधरा ते वीस मिनिटांनंतर इथे हा खरवस मस्त असा छान तयार झालेला आहे. इथे आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. पाहू शकता तुम्ही इथे हा मस्त असा खरवस तयार झालेला आहे आणि याच्या वड्यासुद्धा छान अशा तयार झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने नक्कीच हा खरवस घरी ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा instant Kharvas आवडला असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.